की अरे माझा बाप चोरला म्हणणाऱ्यांनो, मला सांगा, ज्या अफजल खानानं शहाजी राजांना कैद केलं, ज्या अफजल खानामुळे थोरल्या संभाजी राजांचा मृत्यू झाला, अरे त्या अफजल खान ज्याला छत्रपती शिवाजी राजांनी उभा आडवा फाडला, त्या अफजल खानाच्या समाधीवरचं कबरीवरचं अतिक्रमण काढायची हिंमत उद्धव ठाकरे तुम्हाला का झाली नाही, याचं उत्तर तुम्हाला महाराष्ट्राला द्यावं लागेल. खरं तर सत्य लपत नसतं असं म्हणतात. परवाच शिर्डीची सभा झाली आणि स्वतःच्याच तोंडानं माजी मुख्यमंत्री मामू उद्ध्वस्तजी ठाकरे काय म्हणतायत हे मी जरा तुम्हाला ऐकवते, तुम्ही जरा ते लक्ष देऊन ऐका.
मी मुख्यमंत्री असताना कदाचित देशातला पहिला मी मूर्ख मूर्ख मुख्यमंत्री
मी अजून एकदा ऐकवतीये.
मी मुख्यमंत्री असताना कदाचित देशातला पहिला मी मूर्ख मूर्ख मुख्यमंत्री
शिर्डीच्या सभेमध्ये स्वतः उद्ध्वस्त ठाकरेजी म्हणतायत की मी मुख्यमंत्री असताना कदाचित देशातला मी पहिला मूर्ख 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 मंत्री असेन असं ते म्हणतायत.
उद्धव ठाकरे संधी मिळेल तेव्हा मुख्यमंत्री EKNATH SHINDE यांचा पाणउतारा करतात, त्यांना मिंधे, गद्दार असं हिणवतात. आत्तापर्यंत EKNATH SHINDE किंवा त्यांच्या सहकाऱ्यांपैकी कोणीही उद्धव ठाकरे यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देत नव्हतं. मात्र आता परिस्थिती बदललेली आहे. EKNATH SHINDE आणि त्यांचे सहकारी देखील आता चांगलेच आक्रमक झाले आहेत. EKNATH SHINDE गटाच्या ज्योतिताई वाघमारे या रणरागिणीने उद्धव ठाकरे यांची चांगलीच मापं काढली आहेत आणि त्यांना चांगलंच सुनावलं आहे. मुंबईमध्ये प्रचंड पाऊस झालेला असताना उद्धव ठाकरे आपल्या दोन्ही मुलांसह आणि बायकोसह बाळासाहेब ठाकरे यांना मातोश्रीवर एकटे टाकून पंचतारांकित हॉटेलमध्ये निघून गेले होते आणि तेव्हा पोलिसांनी येऊन आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांची मदत केली होती. अरे जो बापाला सोडून पळून गेला तो महाराष्ट्राचा काय होणार, असा सणसणीत प्रश्न ज्योतिताईंनी आपल्या भाषणादरम्यान विचारला आहे. उद्धव ठाकरे आणि EKNATH SHINDE यांच्या कामांची तुलना देखील त्यांनी केली. कोविडचं कारण देत उद्धव ठाकरे घराबाहेर पडलेच नाहीत, तर 3 वेळा कोविडची लागण होऊन देखील EKNATH SHINDE जनतेची कामं करण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी सतत तत्पर होते. ज्योतिताई वाघमारे यांच्यामुळे उद्धव ठाकरे यांना एक नवीन नाव मिळालं आहे, ते म्हणजे उद्ध्वस्त वाकरे. उद्धव ठाकरे जर एकनाथ शिंदेंना मिंधेच म्हणत राहिले तर त्यांना देखील उद्ध्वस्त वाकरेच म्हटलं जाईल. मित्रांनो, ज्योतिताईंचं हे पूर्ण भाषण नक्की बघा. यावर तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. बघूया ज्योतिताई काय म्हणत आहेत.
कोल्हासूर मर्दिनी, कोल्हापूरची आई अंबाबाई महालक्ष्मी, हिंदवी स्वराज्य संस्थापक बहुजन प्रतिपालक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज, कोल्हा करवीर सम्राज्ञी महाराणी ताराराणी साहेब, माता भीमाई, माता रमाई, माता सावित्रीमाई या सगळ्यांना विनम्र अभिवादन करते. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांना मानाचा मुजरा करते. विचारपीठावरती उपस्थित असणारे सर्व सन्माननीय मान्यवर मंत्री महोदय, सर्व सन्माननीय नेते, उपनेते आणि इथे उपस्थित असणाऱ्या माझ्या शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, खरं तर कोल्हापूरची ही भूमी ही क्रांतीची भूमी आहे, कारण याच भूमीमध्ये छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी राजेंचा पराक्रम हा पन्हाळा किल्ल्यावरती बहरला. याच भूमीवरती शिवा काशिदांनी लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे म्हणून छत्रपती शिवरायांच्यासाठी प्राणांची आहुती दिली. याच भूमीमध्ये महाराणी ताराराणी साहेबांनी औरंग्याचा मुर्दा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडला. याच महाराष्ट्राच्या कोल्हापूरच्या भूमीमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षणाचे जनक म्हणत गोरगरीब दीनदलित जनतेला हक्क दिले की इतिहास आमचा साक्षी आहे, स्त्रीनंच शत्रू तुडवला. अरे इतिहास आमचा साक्षी आहे, स्त्रीनंच शत्रू तुडवला. जिजाऊ मासाहेबांनी राजा शिवछत्रपती घडवला, सावित्री माईंनी शिक्षणाचा किल्ला लढवला आणि महाराणी ताराबाईंनी तर औरंगजेब या मातीमध्ये रडवला. ही या मातीची महती आहे. आणि आज या पवित्र मातीमधून बोलत असताना आम्हाला महाराष्ट्राच्या पुढे काही प्रश्न उपस्थित करायचे आहेत. आज अवघा महाराष्ट्र बघतोय की एका बाजूला या गोरगरीब जनतेचा सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून, सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे 18-18 तास काम करतायत, गोरगरिबांचे अश्रू पुसतायत, जनहिताचे निर्णय घेतायत, तर दुसऱ्या ठिकाणी त्यांच्यावरती कधी गद्दार म्हणून, कधी काय म्हणून, तर कधी काय म्हणून दररोज टीकेचा भडीमार होतोय. त्या टीका करणाऱ्यांना आज मला या कोल्हापूरच्या छत्रपतींच्या भूमीतून सवाल विचारायचा आहे की अरे माझा बाप चोरला म्हणणाऱ्यांनो, मला सांगा, ज्या अफजल खानानं शहाजी राजांना कैद केलं, ज्या अफजल खानामुळे थोरल्या संभाजी राजांचा मृत्यू झाला, अरे त्या अफजल खान ज्याला छत्रपती शिवाजी राजांनी उभा आडवा फाडला, त्या अफजल खानाच्या समाधीवरचं, कबरीवरचं अतिक्रमण काढायची हिंमत उद्धव ठाकरे तुम्हाला का झाली नाही, याचं उत्तर तुम्हाला महाराष्ट्राला द्यावं लागेल. आणि त्या अफजलाच्या कबरीवरचं अतिक्रमण काढणारा मर्द मावळा म्हणजे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब.
या कोल्हापूरच्या भूमीतून मला प्रश्न विचारायचा आहे की जे स्वप्न हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं होतं की उस्मानाबादचं धाराशिव झालं पाहिजे, औरंगाबादचं छत्रपती संभाजी नगर झालं पाहिजे, मग महाविकास आघाडीमध्ये 2.5 वर्ष घर कोंबडा बनून सत्तेची खुर्ची उपभोगताना उद्ध्वस्तजी वाकरे तुमची का नाही झाली हिंमत धाराशिव आणि संभाजीनगर असं नामांतर करण्याची? पण उस्मानाबादचं धाराशिव आणि औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर हे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी करून दाखवलं. खरं तर सत्य लपत नसतं असं म्हणतात. परवाच शिर्डीची सभा झाली आणि स्वतःच्याच तोंडानं माजी मुख्यमंत्री मामू उद्ध्वस्तजी ठाकरे काय म्हणतायत हे मी जरा तुम्हाला ऐकवते, तुम्ही जरा ते लक्ष देऊन ऐका.
मी मुख्यमंत्री असताना कदाचित देशातला पहिला मी मूर्ख मूर्ख मंत्री मुख्यमंत्री
मी अजून एकदा ऐकवतीये.
मी मुख्यमंत्री असताना कदाचित देशातला पहिला मी मूर्ख मूर्ख मंत्री मुख्यमंत्री
शिर्डीच्या सभेमध्ये स्वतः उद्ध्वस्त ठाकरेजी म्हणतायत की मी मुख्यमंत्री असताना कदाचित देशातला मी पहिला मूर्ख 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 मंत्री असेन असं ते म्हणतायत. जिथं त्यांनी स्वतःच्याच तोंडानं ह्या गोष्टीची कबुली दिलेली आहे तिथं वाटतं की सत्य बोलल्याबद्दल आपण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. अरे खरं तर एका बाजूला आम्ही महाराष्ट्राचा असा मुख्यमंत्री बघतोय की ज्यांनी मंत्रिपदाच्या काळामध्ये तीन तीनदा कोविड झाल्यानंतर सुद्धा पीपीई किट घालून जनतेची सेवा केली आणि दुसऱ्या बाजूला हे लोक, अरे कोण आम्हाला गद्दार म्हणतायत, कोविड मध्ये रुग्णांची खिचडी खाणारे, जी डेड बॉडीची बॅग 500-600 रुपयाला येत होती ती 6-6-7 हजार रुपयाला विकत घेऊन मढ्याच्या टाळूवरचं लोणी खाणारे, रेमडेसिवीरचा काळाबाजार करणारे, बनावट दवाखाने बनावट डॉक्टर दाखवून पैसे उकळणारे. अरे या लोकांना आम्हाला मिंधे म्हणण्याचा अधिकार नाही, कारण आम्ही मिंधे अजिबात नाही. पण महाविकास आघाडीचं सरकार मात्र गंदे सरकार होतं आणि काळे धंदे सरकार होतं. ते बंद पाडण्याचं काम हे महाराष्ट्राच्या जनतेने केलेलं आहे. आणि त्यामुळेच या ठिकाणी मला प्रश्न विचारायचा आहे, ही छत्रपती शिवरायांची भूमी की ज्या ठिकाणी रांझाच्या पाटलाला एका सर्वसामान्य महिलेच्या अब्रूवरती हात घातला म्हणून चौरंगा करण्याची, हातपाय तोडण्याची शिक्षा दिली, मग दिशा सालियानसारख्या एका मध्यमवर्गीय मुलीची हत्या करणाऱ्यांना कोणती शिक्षा द्यायची हे आता महाराष्ट्र ठरवेल. आणि जेव्हा दिशा सालियानचं सत्य बाहेर येईल तेव्हा पेंग्विनला पलायन केल्याशिवाय दुसरा पर्याय अजिबात राहणार नाही. आणि जे लोक म्हणतायत बाप चोरला, त्यांना मला प्रश्न विचारायचा आहे की ज्या बापाच्या नावावरती राजकारण करताय, 26 जुलैला जेव्हा मुंबईमध्ये सगळीकडे पाणी भरलं होतं, मातोश्रीमध्ये पाणी भरलं होतं आणि या महाराष्ट्राचा ठाण्या वाघ हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मातोश्रीत जेव्हा एकटे होते तेव्हा तुम्ही का बरं मातोश्रीत नव्हतात? का बरं 5 स्टार मध्ये पळून गेला होतात? आणि पोलिसांनी येऊन बाळासाहेबांची तिथून सुटका केली. जो माणूस आपल्या बापाचा झाला नाही तो जनतेचा काय होणार आहे? आणि म्हणून आमच्या बहिणाबाई सांगून गेल्या की इमान आले इसराला त्याला नेक म्हणू नये, इमान आले इसराला त्याला नेक म्हणू नये आणि जन्मदात्याला भोवला त्याला लेक म्हणू नये. आणि म्हणूनच हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे सच्चे वारसदार हे एकनाथजी शिंदे साहेब आहेत. त्यांनी दाखवून दिलं या महाराष्ट्राला की सपने उनके नहीं पूरे होते जिनके बाप बड़े होते हैं, सपने उनके नहीं पूरे होते जिनके बाप बड़े होते हैं, सपने तो उनके पूरे होते हैं जो जिद पर अड़े होते हैं. अशा पद्धतीचं नेतृत्व हे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व आहे. आणि काय अलीकडं तर ते दाढीपर्यंत हात घालताय, उद्ध्वस्त जी कोणी दाढी खेचण्याची भाषा करतायत. संजय राऊत ज्यांचं वर्णन मी एका वाक्यात करेन की संजय राऊत म्हणजे अंगात नाही बळ आणि चिमटा घेऊन पळ. संजय राऊतांच्या मध्ये जर एवढी खुमखुमी असेल तर दंड थोपटून निवडणुकीच्या मैदानात उतरा. एक सर्वसामान्य शिवसैनिक सुद्धा तुम्हाला चारी मुंड्या चित केल्याशिवाय राहणार नाही. हा या कोल्हापूरच्या मातीचा शब्द आहे. संजय राऊत म्हणतात की रामाला दाढी नव्हती, रावणाला दाढी होती. अरे संजय राऊत, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना दाढी होती, धर्मवीर आनंद दिघेंना दाढी होती, छत्रपती शिवरायांना, छत्रपती संभाजी महाराजांना, महात्मा ज्योतिबा फुलांना दाढी होती. आणि बाय the way, उद्ध्वस्तजी ठाकरे आणि संजय राऊत लक्षात ठेवा की दाढी ही शिवरायांच्या मावळ्यांना शोभते, तुमच्यासारख्या कावळ्यांना शोभत नाही. आणि तुम्हाला काय कळणार आहे? अरे तुम्हाला काय कळणार आहे दाढीवाल्यांचा स्वॅग? तुम्हाला काय कळणार आहे दाढीवाल्यांचा स्वॅग? एकनाथजी शिंदे आहेत महाराष्ट्राचा वाघ. आणि म्हणूनच तुम्ही काडी लावत जावा, आम्ही विकासाची हिरवीगार झाडी लावत जातो. अरे तुम्ही जाळण्याची भाषा करा आणि एकनाथजी शिंदे साहेब हे महाराष्ट्र सांभाळण्याची भाषा करतील. आणि इथून पुढे जर दाढीच्या नादाला लागलात ना तर हा शिवसैनिक तुमच्या अहंकाराची माडी उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं. माझ्या भावांनो आणि बहिणींनो, शोले चित्रपट तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल. त्यातले रहीम चाचा म्हणतात की जिंदगी का सबसे बड़ा बोझ कौन सा होता है मालूम है? बाप के कंधों पर अपने बच्चों के जनाजे का बोझ. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ते दुःख सुद्धा पचवलं. वडिलांच्या समोर, बापाच्या समोर आपली दोन मुलं मृत्युमुखी पडताना त्यांनी पाहिले, ते दुःख त्यांनी पचवलं.
जो अमृत पीता है वो देव, लेकिन जो विष पीता है वो महादेव. अरे आपल्या पोटच्या दोन गोळ्यांच्या मृत्यूचं दुःख पचवून धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शब्द प्रमाण मानून आज एकनाथजी शिंदे साहेब हे जनसेवा करत आहेत. की म्हणतात ना की एक कंकर चोट खाकर कंकर कंकर हो गया, एक पत्थर चोट खाकर कंकर कंकर हो गया और दूसरा पत्थर चोट सहकर शंकर शंकर हो गया. अरे दुःखाचं, मुलांच्या मृत्यूचं विष पचवून आज आपली मुलं जरी गेली तरी सुद्धा दुसऱ्यांची मुलं जगली पाहिजेत म्हणून मुख्यमंत्री सहायता निधीमधून 200 कोटींचा निधी 25,000 रुग्णांना आदरणीय साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी मी एवढंच म्हणते सगळ्यात शेवटी की परवाच आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला मुलींना शिक्षण माफ करण्याचा, आतापर्यंत फुले शाहू आंबेडकरांच्या नावानं अनेकांनी राजकारण केलं पण मुलींच्या शिक्षणाची फी माफ नाही केली. महात्मा फुल्यांचं आणि बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्नपूर्ती ही एकनाथजी शिंदे साहेबांनी केली. सावित्रीबाई फुल्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी अंगावर शेणाचा मारा सोसला होता. एकनाथजी शिंदे साहेबांनी शिक्षण मोफत करून त्या शेणाचं सोनं केलं. एकदा जोरदार टाळ्या वाजवून मुलींना मोफत शिक्षण केल्याबद्दल आपण जोरदार टाळ्या वाजवून शिंदे साहेबांचं अभिनंदन करूयात. आणि शेवटी दोनच ओळी म्हणते, सितारे तो बहुत देखे हैं लेकिन दूजा चांद नहीं देखा. सितारे तो बहुत देखे हैं, दूसरा चांद नहीं देखा. फूल तो बहुत देखे, दूसरा गुलाब नहीं देखा. इस राजनीति में हमने बलवान तो कई देखे, पहलवान भी कई देखे, धनवान भी कई देखे, लेकिन एकनाथ जी शिंदे साहब जैसा दयावान कोई नहीं देखा, दूसरा दयावान कोई नहीं देखा. अशा या मुख्यमंत्र्यांना आई भवानीनं आता उदंड आयुष्य द्यावं एवढीच प्रार्थना या ठिकाणी करते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
ठाकरेंनी कोणाला काहीही बोललं तरी ती त्यांची ठाकरी शैली असते. मात्र कोणीही ठाकरेंना काही बोललं तर तो त्यांचा अपमान असतो. राजकारणाची पातळी घसरते. असं नाही होऊ शकत साहेब. ज्याप्रमाणे तुम्ही इतरांना नावं ठेवता, शिव्याशाप देता, नियतीच्या चक्रानं तेच सगळं परत तुमच्यापाशीच येतं. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी वडिलांच्या पुण्याईवर गमजा मारणं सोडून काहीतरी विधायक काम करावं. 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना स्थगिती सम्राट ही नवीन पदवी मिळवलीच होती की तुमच्या इगोमुळे महाराष्ट्राला 10,000 कोटींचा भुर्दंड बसलाय. आदित्य ठाकरे यांचं ऐकून तुम्ही आरेमध्ये मेट्रोचं कारशेड होऊ दिलं नाही आणि असे अनेक प्रकल्प तुमच्याचमुळे बंद पडले. अहो, तुमच्याच लोकांच्या गुंडगिरीला कंटाळून उद्योजक महाराष्ट्र सोडून जात आहेत. तेव्हा वेळेवर भानावर या आणि महाराष्ट्रासाठी काहीतरी चांगलं काम करा. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रासाठी कोणता नवा प्रकल्प केला किंवा कोणतं असं काम केलं ज्याचं सतत कौतुक व्हायला हवं? चला एक खेळ खेळूया. उद्धव ठाकरे यांची फक्त 5 कामं मुख्यमंत्री असताना यांनी महाराष्ट्रासाठी केली ती कमेंट बॉक्समध्ये कळवा. बघूया हो, किमान 5 कामं तरी यांची सांगता येतात का नाही. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. MAHA PRAPANCH म्हणजे मत मांडण्यासाठीचा तुमचा हक्काचा मंच. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.